अखिल भारतीय भंडारी समाजाचे अध्यक्ष आदरणीय नवीशचंद्र बांदवडेकर साहेब, ज्यांनी या स्मारकासाठी अथक पाठपुरावा केला ते तालुका भंडारी समाजाचे अध्यक्ष राजीवजी कीर, आपल्या ग्रामदेवतेचे अध्यक्ष सन्माननीय मिन्नाशेठ सुर्वे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आबासाहेब गोसाळे, सुनीलजी भोंगले, प्रसन्ना शेठ आंबुलकर, कॅप्टन दिलीप भाटकर साहेब, राहुलजी पंडित, भागोजी शेठ किरांचे पणतू आशिषजी कीर, बिपिनजी बंदरकर, राजनजी शेटे, बाबूशेठ माप, कंचनताई नागवेकर, रघुवरजी शेलार, शिल्पाताई सुर्वे, मुन्ना शेठ सवंडे, सुदेशजी मयेकर, पी टी मोरे, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनी. बांदिवडेकर साहेब, आपल्याला आठवत असेल, एक तीन वर्षापूर्वी दादरच्या कार्यक्रमाला तुम्ही मला निमंत्रित केलं होतं. त्या कार्यक्रमाला माझ्या माध्यमातून राजू शेठ कीर देखील होते आणि मी माझ्या भाषणामध्ये असं सांगितलं होतं की मुंबईच्या स्मारकासाठी तर प्रयत्न करूच, पण मला जर संधी मिळाली तर रत्नागिरीमध्ये देखील दानशूर भागोजी शेठ किरांचं स्मारक हे आम्ही सगळ्यांच्या संमतीनं बांधू असं मी भाषण केलं होतं. परंतु त्यावेळी मला अधिकार नव्हते. मी पालकमंत्री होतो, पण पालकमंत्री सिंधुदुर्गचा होतो आणि सिंधुदुर्गचा पालकमंत्री असल्यामुळं पालकमंत्री म्हणून जो नियोजन मंडळाचा निधी असतो तो या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मी खर्च करू शकत नव्हतो. एवढी माझी परिस्थिती त्यावेळी वेगळी होती. वाईट म्हणायला हरकत नाही. नव्वद हजार मताच्या फरकानं रत्नागिरीकरांनी मला निवडून दिलं होतं आणि नारायणराव राणेंबरोबर भांडायला मी सिंधुदुर्गचा पालकमंत्री झालो आणि ती अडीच वर्ष आमची भांडणातच गेली. आम्ही त्यांच्याबरोबर भांडतोय, ते आमच्याबरोबर भांडतात, त्यांची आमची अडीच वर्ष गेली. पण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर मी या जिल्ह्याचा पुन्हा एकदा पालकमंत्री झालो आणि राजू शेठ कीर आणि माझी चर्चा झाली, सगळ्या भंडारी समाजांच्या नेते मंडळींची चर्चा झाली, कांचनने देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं पाठपुरावा केला आणि दोन गोष्टी करायचं आम्ही ठरवलं. एक म्हणजे दानशूर भागोजी शेठ किरांचं पुतळा आणि स्मारक बांधायचं आणि त्याचबरोबर ज्यांचा विचार घेऊन भागोजी शेठ कीर मार्गक्रमण करत होते ते संत गाडगेबाबांचा पुतळा देखील रत्नागिरीमध्ये उभा करायचा. ही दोन्ही उद्दिष्ट आम्ही डोळ्यासमोर ठेवली आणि आज मला आनंद होतोय की दोन्ही गोष्टीला आम्हाला यश आलं. आज या पुतळ्याचं भूमिपूजन होतंय, स्मारकाचं भूमिपूजन होतंय. कान्हेरे उद्यानामध्ये संत गाडगेबाबांचा पुतळा देखील उभा केला जाणार आहे.
या संपूर्ण स्मारकासाठी सुमारे एक कोटी रुपयाचा खर्च येणार आहे. तसंच संत गाडगे महाराजांच्या पुतळ्यासाठी पन्नास ते साठ लाख रुपये खर्च येणार आहे. भविष्यामध्ये मला असं वाटतं की जसं आपण अनेक शहरांमध्ये जाऊन त्यांची खासियत असते, तशी भविष्यामध्ये रत्नागिरीची खासियत अशी असणार आहे की सगळ्यात जास्त पुतळा असणारं शहर जर कुठचं आहे तर ते रत्नागिरी शहर आहे, असं सांगण्याची संधी महाराष्ट्रातल्या अनेक नागरिकांना मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्याकडे पुतळा आहे, छत्रपती संभाजीराजांचा पुतळा आहे. कालच एका नवीन शिवसृष्टीचा आपण लोकार्पण सोहळा केला. भागोजी शेठ किरांचा पुतळा इथे आता उभा राहतोय, संत गाडगेबाबांचा पुतळा या ठिकाणी उभा राहतोय, एपीजे अब्दुल कलामांचा पुतळा उभा राहतोय, विठ्ठल विठ्ठल विठुमाईची मूर्ती देखील या रत्नागिरी शहरामध्ये उभी आहे. मला असं वाटतं की ही सगळी स्मारकं जी आहेत ही आमच्या नंतरच्या पिढीला दीपस्तंभाप्रमाणे डोळ्यासमोर राहिली पाहिजे, याच भावनेतनं या स्मारकांची आम्ही उभारणी करतोय. एक सांगितलेली महत्वाची गोष्ट खरी आहे की बारा वर्षाचा मुलगा मुंबईला जातो काय, शापूरजी पालमजीकडे आपण असं म्हटलं की कामाला राहिले, कामाला ते नंतर राहिले, पण सुरुवातीला फक्त रंदा ओढण्याचं काम त्यांना दिलेलं होतं, फक्त रंदा ओढण्याचं काम दिलं होतं, बरोबर ना? त्याला कामावर ठेवलेलं नव्हतं. कारण एका तांडेलाला आणलेला माणूस कसं काम करतो, तो प्रामाणिक आहे की नाही, तो इमानदार आहे की खोटारडा आहे, हे ठरवण्यासाठी तत्कालीन मालकानं फक्त रंदा ओढण्याचं काम त्यांना दिलेलं होतं. आणि रंदा ओढत असताना त्यांच्याकडे अनेक नोटा देऊन सुद्धा तो प्रामाणिक आहे की नाही हे देखील बघण्याचं काम तत्कालीन त्यांच्या मालकांनी केलं होतं. पण मला भागोजी शेठ किरांबद्दल अभिमान आहे की ज्यावेळी त्यांच्याकडे नोटा दिल्या त्यावेळी देखील स्वतःला पाहिजे असलेले त्यांच्यावर पावण्यामध्ये काहीतरी पैसे असायचे, पावणा काहीतरी असे असेल तुमचे, आणि आणि एकाना दोना दोन आणे असे काहीतरी पैसे असायचे. त्यावेळी पुन्हा एकदा त्या मालकाला या नोटा माझ्याकडे जास्त आल्या आहेत, मला जो पगार होता तो पैशातच होता असं सांगणारं प्रामाणिक नेतृत्व हे देखील रत्नागिरीकरांनी दिलं, याचा अभिमान आणि स्वाभिमान आपल्या सगळ्यांना असला पाहिजे. मी ज्यावेळी दादरला कार्यक्रमाला गेलो होतो, दादरला कार्यक्रमाला गेल्यानंतर मला कळलं की हिंदू मिलची जागा ही देखील भागोजी शेठ किरांनी दिलेली आहे. आज तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं फार मोठं स्मारक देखील करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलाय. समोर स्वातंत्र्यवीर सावरकरांचं स्मारक आहे, ही जागा देखील भागोजी शेठ किरांनी दिली. दादरची स्मशानभूमी आता ज्याचा तुम्ही उल्लेख केला ती देखील भागोजी शेठ किरांनी दिली. मुंबईची सेंट्रल बिल्डिंग देखील भागोजी शेठ किरणीच बांधलेली आहे. त्याच्यामुळे एवढं मोठं दातृत्व आणि कर्तृत्व असणारा रत्नागिरीकर मुंबईमध्ये ज्या परिस्थितीमध्ये गेला आणि परिस्थिती बदलून तसं बघायला गेला तर मुंबईचा डॉन, म्हणजे चांगल्या अर्थानं म्हणतोय, मुंबईची नाडी हातात ठेवणारा डॉन बनला, हे कर्तृत्व रत्नागिरीकरांचं होतं आणि ते रत्नागिरीकरांच्या कायमस्वरूपी स्मरणात राहावं यासाठी आज आपण या कार्यक्रमाचं नियोजन केलंय. मला आनंद आहे की नात देखील उपस्थित आहे आणि पणतू देखील उपस्थित आहे. म्हणजे आम्ही चांगलं काम करतो याची खात्री तुम्हाला नक्की झाली असेल. आणि दुसरी एक आनंदाची गोष्ट आहे की अनेक ठिकाणी भागोजी शेठ किरांचा पुतळा उभारण्याचा प्रयत्न केला गेला, पण मी राजू शेठ किरणा आणि सगळ्यांना विनंती केली की बाबा भागोजी शेठ किरांचा पुतळा असा असला पाहिजे की ते जरी आपल्यामध्ये नसले तरी त्यांचा आशीर्वाद जिवंतपणानं आपल्यासोबत असला पाहिजे. आणि म्हणून त्यांचा खुर्चीत बसलेला जो फोटो आहे त्याचा आपण पुतळा तयार करू अशा पद्धतीची भूमिका घेतली. आणि जे जे स्कूल ऑफ आर्ट्सनं अतिशय चांगल्या पद्धतीनं तो पुतळा तयार करायला देखील सुरुवात केली. आणि आशिषजी, मला असं वाटतं की त्याला क्लिअर क्लिअरन्स देखील तुम्ही दिलेला आहे. त्याच्यामुळे कुटुंबानं देखील सांगितलं की असा पुतळा देशामध्ये भागोजी शेठ किरांचा कुठे उभारला जाणार नाही, अशा पद्धतीचा पुतळा आपण रत्नागिरीमध्ये उभारतोय, हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि मला असं वाटतं की रत्नागिरीची एक परंपरा आहे. मी राजू कीर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद एवढ्यासाठीच देतो की आज भंडारी समाजाचा कार्यक्रम असताना आपण सगळ्या प्रकट जातीच्या लोकांना या ठिकाणी बोलून त्यांचा सत्कार केला. हीच रत्नागिरीची संस्कृती भागोजी शेठ किरांनी आपल्याला दिलेली आहे. म्हणून काल देखील एका कार्यक्रमामध्ये मी सांगितलं, आपण जाती धर्माबद्दल राजकारण करण्यापेक्षा ज्यांच्या नावानं आपण राजकारण करतो त्यांचा नक्की इतिहास काय आहे हा तपासणं गरजेचं आहे. त्यांनी लिहिलेला इतिहास आपण वाचणं गरजेचं आहे. साधी गोष्ट, बांदोडेकर साहेब आज तुम्ही व्यासपीठावर आहात, राजू शेठ कीर व्यासपीठावर आहेत, सुनील बोंबले आहेत, आमचे आंबोलकर साहेब आहेत, सगळे जाती धर्माचे लोक आहेत. एक सहा महिन्यापूर्वी या रत्नागिरीमध्ये आपण एक कार्यालय उघडलं. कशासाठी उघडलं? तर मुस्लिम बांधवांची एक मागणी होती की त्यांना छत्रपती संभाजीनगरला जावं लागत होतं, ते कुठेतरी त्यांचं दहा बाय दहाचं कार्यालय रत्नागिरीमध्ये व्हावं यासाठी त्यांनी प्रयत्न केला. त्याला माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पाठिंबा दिला, त्याला माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पाठिंबा दिला, त्यांना अजितदादांनी पाठिंबा दिला आणि त्याचं कार्यालय हे सहा महिन्यापूर्वी आम्हाला मिळालं होतं, पण त्याचं इंटेरियर झालेलं नव्हतं. ते काल इंटेरियर करून आम्ही लोकार्पण सोहळा केला. पण काही लोकांनी सांगितलं की हे कार्यालय होता कामा नये. मला असं वाटतं की ज्या ठिकाणी आपण भागोजी शेठ किरांचं स्मारक उभं करतोय, त्यांनी जो समतेचा विचार दिलेला आहे, त्यांनी जो समतेचा विचार मुंबईपर्यंत नेऊन पोहोचवलेला आहे, त्यांच्या शहरामध्ये धर्माधर्मामध्ये भिंती निर्माण करणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून जे जाती धर्म असतील त्यांनी या रत्नागिरी शहरामध्ये एकोप्यानं राहायचा निर्णय यांच्याच सगळ्या आदर्शाने घेतलेला होता, यांच्याच सगळ्या शिकवणीने घेतलेला होता. आणि तसंच रत्नागिरी शहर राहावं, रत्नागिरी तालुका राहावा, ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. आणि प्रामाणिकपणाची भावना जागृत कोणी केली तर आज राजू कीर तुम्ही आणि तुमच्या सहकार्याने केली, याबद्दल खरोखरच तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे. मी राजू कीरना आता विचारलं की भंडारी समाजाचा कार्यक्रम, भागोजी शेठांचा कार्यक्रम, तुम्ही रघुवीर सरांचा सत्कार करताय, तुम्ही प्रकाश हातकमकरांचा सत्कार करताय, तुम्ही गजानन पाटलांचा सत्कार करताय, तुम्ही रामभाऊ गराटे यांना व्यासपीठावर विचार बोलवताय. मला त्यांनी कानात जे सांगितलं ते महत्वाचं आहे की जरी भंडारी समाजाचा कार्यक्रम असला, जरी दानशूर भागोजी किरांच्या स्मारकाचा कार्यक्रम असला, तरी हे रत्नागिरी शहर हे सर्व जाती पंथांनी बनलेलं शहर आहे आणि प्रत्येक जातीचा सन्मान करणं हीच शिकवण भागोजी शेठ किरांची आहे आणि म्हणून आमच्या समाजाच्या अगोदर आम्ही त्यांचा सत्कार करतो. खऱ्या अर्थाने ही शिकवण पुढच्या पिढीच्या समोर राहावी हाच माझा प्रामाणिकपणाचा उद्देश आहे. मगाशी पद्मभूषण धनंजय किरांचा देखील उल्लेख झाला. त्यांची काय विद्वत्ता होती म्हणजे अनेक तरुणांनी ही खरी पुस्तकं वाचली पाहिजे. ज्यावेळी मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि माझ्या लक्षात आलं की पद्मभूषण धनंजय कीर यांनी जे ट्रान्सलेशन केलेलं आहे इंग्रजीमधलं हे जगाच्या पातळीवर कुठेही होऊ शकत नाही. म्हणजे जगामध्ये देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर जर रिसर्च करायचा असेल तर ते भारतातलं पुस्तक परदेशामध्ये जातं, ते देखील धनंजय किराणीच लिहिलेलं जातं. हे रत्नागिरीचं भूषण आहे. आणि कदाचित अनेकांना माहिती नसेल, आपलं रत्नागिरीमध्ये जे उपकेंद्र आहे त्या उपकेंद्राला कुठेही नाव देण्याची प्रथा नाही, परंतु मी राज्याचा शिक्षण मंत्री असताना ही प्रथा बदलून टाकली आणि आपल्या उपकेंद्राला पद्मभूषण धनंजय किरांचं नाव दिलं आणि आज देशामध्ये पद्मभूषण धनंजय किरांच्या नावानं आपलं उपकेंद्र सुरू झालेलं आहे. कारण हे आपले सगळे आयडॉल आहेत. आज रत्नागिरीकरांच्या निमित्तानं आज आपण एवढे भाग्यवान आहोत कारण ही स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे, ही लोकमान्य टिळकांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे, ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे, ही कान्होजी आंग्रेंच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. मग अशा भूमीचे आपण नागरिक आहोत हे सांगण्याचं भाग्य आपल्या सगळ्यांच्या नशिबी आलंय. आणि त्याच्यामधनं या शहरामध्ये शिरत असताना किंवा एंट्री करत असताना नुसती आमची भागोजी शेठ किरांची कमान नाही, तर त्याच्या उजव्या बाजूला त्यांचं स्मारक देखील आहे. त्याला नतमस्तकच येणाऱ्या पर्यटकांना रत्नागिरी शहरामध्ये जावं हा एक भाव ठेवून आपण या स्मारकाचं भूमिपूजन करतोय. मला राजू शेठ अजून एक आपल्याला विनंती करायची आहे. मला मुख्याधिकारी आता एक प्रश्न विचारत होते, ते प्रश्न विचारल्यानंतर मी निरुत्तर झालो. आजच मुख्याधिकाऱ्यांकडे अर्ज आला की नाही मला माहित नाही, परंतु विचारणा झाली की भागोजी शेठ किरांच्या स्मारकासाठी पैसा कसा खर्च केला.